श्री गणेशाय नमः. नमस्कार मंडळी, Rekha's Kitchen मध्ये पुन्हा एकदा तुमचे मनापासून स्वागत. सध्या उन्हाळा चालू आहे, त्यामुळे सगळ्यांनाच असं एकदम थंड थंड खावंसं प्यावंसं वाटतं. त्यासाठी आपण एक रेसिपी बनवणार आहोत. मस्त अशी थंडगार अशी कुल्फी बनवूयात आपण घरच्या घरी. त्यासाठी मी ते एक लिटर दूध घेतलेलं आहे. दूध चांगलं उकळून घेतलेलं आहे. दूध उकळल्यानंतर ते सतत असं चमच्याने हलवत राहायचं. इथे मी फुल फॅट दूध घेतलेलं आहे, एकदम मलाईदार असं बघू शकता तुम्ही. आता दूध जवळजवळ अर्ध झालेलं आहे. आता आपण या स्टेपला दुधामध्ये थोडंसं दूध घ्यायचं, थंड म्हणजेच गरम करूनच घेतलेलं आहे, पण ते थंड पाहिजे. त्यामध्ये आपण दोन चमचे असं मिल्क पावडर टाकूयात आणि ते मिक्स करूयात. मिल्क पावडर असं मिक्स झाल्यानंतर आपण हे आपण त्या दुधामध्ये टाकून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही, अशी वरती साय येते. आपल्याला ते साय अशी मोडायची आहे आणि हलवत राहायचं आहे. अशा प्रकारे आपण अर्ध दूध करून घेतलेलं आहे. क्वांटिटी एकदम अर्धी झालेली आहे. आता या स्टेपला आपण मिल्क पावडर टाकलेला आहे दुधामध्ये मिक्स करून, बघू शकता तुम्ही. आता आपल्याला यामध्ये इलायची पावडर टाकायची आहे आणि केसर टाकायचं आहे. फ्लेवर छान येतो केसरमुळे, ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालेल. बघू शकता तुम्ही, आपल्या दुधाचा कलर एकदम असा बदललेला आहे. आता आपण साखर टाकूयात. साखर आपण आपल्या आवडीनुसार टाकूयात. मी दोन चमचे टाकलेली आहे. आपल्याला आणखी थोडंसं घट्ट करायचं आहे. हे बघा अशा प्रकारे, आणि हे थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आहे. आणि हे फिरवून घ्यायचं आहे असं. आता आपण हे ग्लासमध्ये टाकून घेऊयात, किंवा तुमच्याकडे आईस्क्रीम मोल्ड असेल तर त्यामध्ये टाकू शकता, किंवा असे प्लास्टिकचे ग्लास असेल तर त्यामध्ये पण टाकू शकता. मी इथे प्लास्टिकच्या ग्लासमध्ये टाकत आहे, बघू शकता तुम्ही.
अशा प्रकारे मी प्लास्टिकच्या ग्लासमध्ये टाकून घेतलेलं आहे. तर आपण थोडंसं त्यामध्ये बारीक असे केलेले काजू बदाम टाकूयात. आणि ते मिक्स करून घेऊयात चांगलं असं. चम-, मी त्याच चमच्याने घेतलेलं आहे मिक्स करून. आता आपण त्याला फॉइलने असं रॅप करून घेणार आहोत. अशा प्रकारे बघू शकता तुम्ही. सगळ्या ग्लासला मी असं फॉइल पेपरने रॅप केलेलं आहे. रबर बँड पण लावू शकता, पण काही गरज नाही रबर बँड लावायची. आपल्या आईस्क्रीममध्ये बर्फ पडू नये म्हणून आपण हे फॉइल पेपरने रॅप केलेलं आहे, नाहीतर काही गरज नाही. आता आपण हे फ्रीजरमध्ये सेट व्हायला ठेवून देऊया. आता यामध्ये मी दोन ग्लासमध्ये आईस्क्रीमची कांडी टाकलेली आहे. आता आपण हे फ्रीजरमध्ये दहा बारा तासासाठी सेट व्हायला ठेवून दिलेलं आहे. तुम्ही बघू शकता आता दहा बारा तासाने आपली कुल्फी चांगली सेट झालेली आहे. अशा प्रकारे थोडंसं आपल्याला हाताने प्रेस करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली कुल्फी व्यवस्थित निघेल. आता आपण काढून घेऊयात आपली कुल्फी. बघू शकता तुम्ही, एकदम छान अशी आपली होममेड कुल्फी तयार झालेली आहे. एकदम दिसायला पण यम्मी दिसत आहे आणि खायला पण तेवढीच टेस्टी. आता आपण, आपण यावर थोडेसे ड्रायफ्रुट्स एकदम क्रश केलेले आहेत ते टाकूया. तर मस्त आपली ही कुल्फी अशी तयार झालेली आहे. नक्की ट्राय करा तुम्ही पण. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघू शकता तुम्ही, मस्त आपली अशी कुल-, कुल्फी तयार झालेली आहे घरच्या घरी, अगदी घरच्या साहित्यामध्ये.
बाकीची जी उरलेली कुल्फी आहे ती मी अशा प्रकारे कट करून घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही किती यम्मी अशी दिसते आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा अशी होममेड कुल्फी, खूप यम्मी आणि टेस्टी टेस्टी झालेली आहे. चला तर मग भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.